अरे तुम्ही मग असं बोल चल ना मग. ठीक आहे ठीक आहे. कोणी 60ला मागत, कोणी 61ला मागत, मागू द्या, काही राग नाही, काही राग नाही.
60ला मागतं, 61ला मागतं, मागू द्या.
2 मिनिटं थांबा तुम्ही,
जसे मागले तसे
तुम्ही थांबून घ्या आता, थोडं थंड घ्या आता तुम्ही.
थांबा हो, 2 मिनिटं थांबा तुम्ही, दंड घ्या ना. एक सांगू का मी तुम्हाला, ते जाऊ द्या बाकीचं, किती बोललो थोडं आहे. 70 ना.
टाइम राहतो फक्त, तो मौनी करायची राहते आम्हाला.
मी काय म्हणतो, 2 मिनिटं ऐका, फक्त बवणीचे टाइम आहे. तुम्ही कुठले? संभाजीनगरचे ना? पूर्ण मार्केट फिरून या. हे 90ला घ्यावं लागते, 80ला घ्यावं लागते.
दादा हे उघडं करायला फक्त, वाढेल तुमच्या पुढे खाऊन घ्या फक्त तुम्ही.
हा
हा म्हणा फक्त वाढेल खाऊन घ्या फक्त, तुम्हाला डायरेक्ट तिकीट द्यायले
साडेसभेला गाडात नाही रे बाबा. अरे साडेसभेला गाडात नाही, थांब थोडं. अरे ते तसं बोलत नाही, तसं काम नाही इथं. जो घ्यायला जातो ना त्याला समजतं. हे वास्त्र कुठे मिळणार आहे?
आहे का मान्य तुम्हाला?
मागू दे मागू दे. हे वासरू आहे का इकडचं? दादा 65,000 केलेले, 2 गिरेगे, आपण 70,000 सांगितलेले.
70,000 सांगितले.
पण सर्वांना कळतं व्यवहार कुठे होणार आहे, सर्वांना कळतं. या जोडीचा व्यवहार चालू आहे.
जोडीचा व्यवहार चालू आहे.
पाहू आता, पा पा पाहायला पैसे नाही हो, पा सर्व झालेलं आहे. पा दाखव दादा गो, दादा गो त्यांना.
दोघं चार चार करता आता. दोघं सारखे, एक जात एक शिक्का.
आणि एकदम हिशोबाचे सांगायचे 90 95 आहे.
नाही तर मग मी बोलत
दोन्ही जण
सांगायचे 90
नाही,
आम्हाला देऊन टाकू द्या नोट.
95.
अपमान करू नका. नाही नाही ती नोट आहे ना, ही नोट घेऊ नका बाप.
दोन
या इकडे, जावा इकडे हात द्या. चला या, एवढं नाही घाबरायचं.
70 सांगितले, 70.
70 आणि 65 ला नाही घेत.
साडेसहा साडेसहा.
नाही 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 बघा त्यांना भाडं आहे, लांबून येले ते नावावर, काही बोलायचं नाही, काही नाही. 63,000 ला ताप मारून नाही घेत.
अरे नाही 2 मिनिटं, अरे देत नाही तशी किंमत.
अरे भाडं आहे त्यांना, काहीच बोलू नका.
2 मिनिटं ऐकून घे, तशी किंमत आपण सांगत हे घ्या तुमची नोट. तुम्ही शिजा 2 मिनिटं ऐकून घ्या, फक्त बोवणीचा टाइम आहे.
शेठ ते नावावर येले, वापस नाही पाठवायचं.
हे वास 70,000चे खरेदी आहे, 70,000चे खरेदी वास ना, पण ते जाऊ द्या बोवणी टायमाला.
हे घ्या, रुक ना थोडा, जाऊ दे द्या. अरे 2-3 हजार त्यांना बी भाडं आहे, जाऊ दे द्या.
असं आहे का?
हा
फक्त हजार सोडा
2
मारा ताप.
बाहेर जाऊ द्या.
मिनिटं 90 सांगू का मग?
नाही तसं नाही, उघड आहे ना, उघड आहे ना, सांगेल ना तुम्ही तर मारू ताप मारून द्या, काही
90 सांगू का? 90.
शेठ नावावर आले, आधार सोडा शेठ,
बोलू नका.
7.5.
आधार
अरे लय हातवर हातल्या जाऊ द्या, बाकी ना विषय.
इकडे 2 मिनिटं थांबा, इकडे या इकडे.
2 मिनिटं जाणार, थोडं थोडं थांबून जा तुम्ही. जोडीची किंमत झालेली आहे 65,000ला 3 गिऱ्हाईक आहे.
तीन गिराई.
65,000ला 3 गिऱ्हाईक आहे. आपण किंमतच 65 सांगितली. अरे 85 ला घ्यावं लागतील दुसऱ्या धावण्यात, 85ला, 85 ला घ्यावं लागतील.
बरोबर बरोबर. शेठ गोरे दिले मी, काहीच बोलायचं नाही, काहीच बोलायचं नाही.
2 मिनिटं दाखवा इकडे नोट दाखवा.
या इकडे या, हे घ्या शेठ, द्या जाऊ द्या.
अरे सबैले सोन्या बी कोणात नाही तुमले पड, दुसरं गिऱ्हाईक तयार आहे, फक्त एक से बोवणी टाइम घे, एक बी
बोलू नका काही नाही शेठ, काहीच नाही, फक्त आधार सोडा. 64,000 ला वाचून द्या.
असं बरं.
हो द्या आधार सोडा शेठ.
65 अरे 85,000, 85,000, 85,000ची थाप आहे फक्त. 85,000 फक्त 64,000ला दिलेले, 64,000ला दिलेले.
64,000.
इथे धरा तुम्ही वासरू धरा इथं. 80ला 90ला नाही, फक्त 64,000 दिले. 65 सांगितले आणि 64ला दिले. नाव सांगा तुमचं,
नाव सांगा भाऊ. रामेश्वर शिंदे.
पूर्ण नाव सांगा.
रामेश्वर बाजीराव
रामेश्वर बाजीराव शिंदे, राहणार इंदोर, जिल्हा तालुका संभाजीनगरहून आले होते.
शिंदे, भिंदोड, भिंदोन, संभाजीनगर. हा,
आपल्या नावावर 70 सांगितले, फक्त 65ला दिले आणि 1000 डिस्काउंट दिला, म्हणजे 64,000ला दिलेले.
डिस्काउंट दिला.
बोवणीच्या टायमाला वाचन पूर्ण कॅमेरा मारा जरा.
वासरं बी एक नंबर.
ए पुढे जाऊ दे उभे, फक्त पूर्ण वासरांवर कॅमेरा मागा. बघा वासर जाऊ दे उभे. आहे का पेटेत कुठं आहे काय 70ला घ्यायला? ए इकडे कर, इकडं या इकडे दादा. सर्वांचा व्हिडिओ आला आहे बघ. बस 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 बस, आला का एक नंबर व्हिडिओ?
एक नंबर खतरनाक.
बरं दिले वासर, दिल्या घरी, दिल्या घरी सुखी राहा.
दादा मी मारून दिली इकडं.
चला.